नमस्कार, मी सोमनाथ, भाग्योदयमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आमच्या महाराष्ट्र राज्य वधूवर सूचक संघटनेची मीटिंग होती. सर्व कार्यकर्ते, सर्व वधूवर सूचक तिथे आता हजर झाले होते. अतिशय मीटिंग चांगल्या पद्धतीनं पार पडली. परंतु मित्रांनो, तिथं पण आज सुद्धा हीच चर्चा की वाढलेल्या अपेक्षांना काय करायचं, कसा आवर घालायचा, कसं नियोजन लावायचं की आपल्या पाल्यांचं जे लग्न आहे, मुलांचं मुलींचं हे जे लग्न आहे कसं चांगल्या पद्धतीनं पार पडलं पाहिजे, त्यांना त्यांचा योग्य जोडीदार कसा मिळाला पाहिजे, यावर विस्तृत चर्चा झाली. परंतु मार्ग सापडत नाहीये. मार्ग का सापडत नाहीये का तर अपेक्षा ज्या आहेत त्या वाढत गेलेल्या आहेत आणि अजूनही प्रत्येकाच्या तोंडून एकच येतंय की मुलीच्या नाही हो, मुलीच्या आईच्या अपेक्षा आहेत. आता भाग एक मी तुम्हाला सांगितलं, एकोणीसशे सत्तर असेल ते एकोणीसशे जवळजवळ नव्वद पर्यंत, एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे नव्वद हा कालावधीमध्ये आयांचं कामाचं स्वरूप कसं होतं हे मी तुम्हाला सांगितलं. आता आपण त्याच्या पुढचा भाग पाहणार आहोत. तर भाग दोन मध्ये आपण जे बघणार आहे ते नव्वद ते दोन हजार पाच या काळामधील आपल्या आयांची जी परिस्थिती होती, कामाचं स्वरूप होतं ते पाहणार आहोत आणि त्याच्यातून आपण बऱ्याचशाच गोष्टींचं आपण आता विश्लेषण करून घेणार आहे. तर आता नव्वदचा काळ जो आहे तो भारतामध्ये तुम्हाला माहिती आहे बराच बदलांचा काळ होता. गावाकडेही हळूहळू नवीन नवीन गोष्टी यायला लागल्या. नळांची सोय झाली, बोरवेल्स आल्या, लाईट आली, वीज पुरवठा आधी तास दोन तास लाईट असायची, आता वीज पुरवठा पण बऱ्यापैकी यायला लागला. जसजसं महत्व वाढत चाललं तसं टीव्ही आला. टीव्ही आल्यानंतर शाळांची संख्या पण वाढली. त्या काळातल्या आयांना काम नव्हतं असं नाही, त्या काळात सुद्धा आयांना आपल्या भरपूर काम होतं. सकाळी उठणं असेल, स्वयंपाक करणं असेल, जनावरांची लगबग असेल, घरकाम हे सगळं होतंच. पण तरीही त्यांच्या जीवनात एक बदल जाणवू लागला, थोडासा आत्मविश्वास त्यांचा वाढला. कारण आता मुलांची शाळा नियमित होती, शाळेचे कार्यक्रम असायचे, तिथं मुलांच्या आयांना सामावून घेतलं जायचं. त्यामुळे आया थोडंसं अभ्यासात पण लक्ष घालू लागल्या. रोज शाळेची पिशवी भरून देणं असेल, मुलांचा गृहपाठ बघणं असेल, ही त्यांच्या जबाबदाऱ्यांमध्ये वाढलं. शहरांमध्ये महिलां महिलांनी थोडंफार नोकरीत यायला पण सुरुवात केली होती. गावात अजूनही नोकरी तशी त्या मानानं कमी.
परंतु महिला सेल्फ हेल्प ग्रुप असेल, बचत गट असेल, दूध संघ असेल, अशा ठिकाणी सक्रिय होऊ लागल्या. त्यांचा बोलण्याचा आत्मविश्वास वाढू लागला. याच काळात टीव्हीने एक फार मोठी भूमिका बजावली. नवीन नवीन मालिका यायला लागल्या, बायकांना बातम्या बघायला मिळायला लागल्या, नवीन नवीन कार्यक्रम पाहायला मिळायला लागले. त्यामुळं आयांना बाहेरच्या जगाची माहिती मिळाली. त्यांना समजलं की मुली शिकून नोकरी करू शकतात, घर पण सांभाळू शकतात आणि स्वतःची ओळख सुद्धा निर्माण करू शकतात. आता या सगळ्यामुळे नव्वद ते दोन हजार पाच यामधला आईचा स्वभाव थोडा बदलणार हे स्वाभाविक होतं. ती पारंपरिक ही होती आणि आज आधुनिकतेकडे झुकलेलीही आहे. ती स्वतः आयुष्यभर कष्ट करत आली होती, पण आता तिला आपल्या मुलीने थोडं सोपं आयुष्य जगावं असं तिला वाटू लागलं, तर त्यात मला नाही वाटत काही गैर आहे. आता अशा आईचा एक वेगळा स्वभाव दिसून येतो. कडक पण प्रेमळ, सांभाळणारी पण थोडीशी सजग, मुलीच्या भविष्याबद्दल जास्तच थोडीशी सतर्क. या काळात लग्नाबद्दलच्या अपेक्षाही बदलल्या. आईला वाटू लागलं की जावई सुशिक्षित असावा, नोकरी त्याची पक्की असावी, घरांमध्ये भांडणं नसावी, तो निर्व्यसनी असावा आणि मुलीला सुख मिळावं, कारण तिने स्वतःचं आयुष्य कष्टात काढलेलं आहे आणि ती आता आपल्या मुलीसाठी जर थोडं सुरक्षित जीवन पाहत असेल तर त्यात गैर नाही. अशा आयांना पारंपरिक संसार ही संस्कार जे आहेत ते महत्वाचे वाटतात आणि मुलीच्या शिक्षणालाही तितकंच महत्त्व दिलं जातं. म्हणजेच एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या काळातील आई ही दोन्ही काळांच्या मधोमध उभी आहे. भूतकाळाचा तिला अनुभव पण आहे आणि भविष्य काळाची तिला आशा पण आहे. त्यांच्या अपेक्षा आजच्या तुलनेत जास्त वाटतात तरी त्या त्यांच्या त्या काळच्या परिस्थितीवर आधारलेल्या आहेत. त्यांना फक्त एकच हवं आहे की माझ्या मुलीचं आयुष्य माझ्यापेक्षा चांगलं असावं. आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे की हा जो कालावधी आहे, ही जी जनरेशन आहे एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पाच या काळातील आयांच्या स्वभावाविषयी तुम्हाला काय वाटतं? त्यांच्या अपेक्षा अजूनही योग्य आहेत का? हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करायला विसरू नका. धन्यवाद.